हाय गाईज, मी LavesH PatiL. आता आम्ही निघालोय कुठेतरी फिरायला. जाऊन वैतागलो घरात बसून. आता डिझेल टाकायला आलतो. गाईज, आता घेतले हवा भरायला.
भाऊ बोलला असता काहीतरी केला असता ना.
हवा भरून घेताव, कमी ना पडली पाहिजे हवा. ही इथं हवा.
Yeah, boy.
गाई, आता आम्ही निघालेलो आहे कुठेतरी फिरायला चाललो आम्ही. आम्हालाच माहित नाही कुठे चाललो आम्ही. आता चाललो आम्ही दुबई.
परत कवा येऊ याची गॅरंटी नाही.
<laughs> कवा येऊ परत येऊ आम्ही, त्याची गॅरंटी आहे.
Yeah. और इधर सर या.
ही आमची गँग बसले मागे. हाय करा.
नमस्ते.
पकड.
तर नमस्ते मंडळी, आता आम्ही जात आहे पिसा डॅमला पाण्यामध्ये पोहायला. प- दरवाजाचे धरणं उघडायचे आहेत आम्हाला.
बघू वास भेटतो का.
पाणी पक्का भरलेलं आहे पिसा मध्ये.
हा.
हा,
मासा घ्यायचा कोलबी.
पुरा प- पिसा डॅम फुटावा ना उन्हाम चाललं त्याचे डोर खोलाला.
हम्म.
आणि सध्या तिथे पण तशी पूरस्थिती निर्माण झालेली आहे.
हा मासा येते.
हा, शाह शहापूरला कसं आलाय पुरा, परत क- सगळ्या लोकांच्या घरात पाणी घुसलंय.
हा हा ते बिचार.
आता गाड्या झाडा बिडावर ना, प- गाड्यांच्या गाड्यावरती चढलेल्या आहेत.
हा
अरे कहना क्या चाहते हो?
न्यूज न्यूज बघितलं ना शहापूरची, पुरा आले.
बघू बघू. काय मस्त.
हा,
नाईन्टी फाय लाव, नाईन्टी फाय नाईन्टी फाय.
आता आम्ही निघालेलो आहे कोनगाववरनं, समोर आहे आपला दुर्गाडी ब्रिज.
नाईन्टी फाय का? हा
कोनगावचा ब्रिज. आता तुम्ही या कोनगावच्या ब्रिज वरती मी बघू शकता तुम्ही पुरा आले का नाही खाडीला आपल्या.
आवाज फुल नाईन्टी फाय. होय होय तू किनी सोनी लगदी.
हा,
काय नाईन नाईन्टी फाय ना?
हा प्रेमा आ अंडे अमरापुरम अंडे इंडियन रिदम इली
नाईन फोर्टी फाय रे.
आले का पुरा?
इली करके आज नाचेंगे हम.
भरले ना? हो भरले बघा, पुरा आले ना.
वाह
उल्हास खाडीला पण पाणी भरलेलं आहे.
आवाज मेला का याचा?
उल्हास खाडी, कोनगावची खाडी, तिला पण पाणी भरले.
हम्म, बघ पाणी एकदम स्वच्छ आहे, पवायला मजा येईल उरी टाकल्यावर.
अरे भरले पाणी,
जा जाऊन ये जा, एक सूर मारून ये वरती.
हे बंद करते, नाही तर त्यात कॉपीराईट पडेल.
नाही नाही लाव कोणी रे रोड लाव.
कॉपरेट पडतं ना.
गायज आम्ही नाईन्टी फाय गाणी ऐकता, ऐकून घ्या, थोडा रेकॉर्ड करा.
नाही ना, बो- बो- बोलत राहायचा मग तर चालू राहायचं.
ए नखरा बदमी एक लाख वर्गी
हे बघ, हे बघ भरले.
ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੀ।
हे बघ, हे बघ, बंद बघ काय नवीन
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ।
हा बघा गाईज, रॉकेट लॉन्चर आमच्याकडे बनत आहे.
ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਓਏ ਓਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ, ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
आंदे आंदे वनु बाली
ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ, ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
जय शिवाजी महाराज,
ਪਲ ਫੋਨ ਤੇ ਬਣ ਕੇ ਨੀ।
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय. शिवाजी.
जय भवानी.
जय भवानी. लांडे को लाएंगे ऊपर से जरूर डालेंगे.
ਧਿਆਨ ਨਾਲ ਵਾਈਨ ਦਾ ਗਲਾਸ ਫੜਦੀ, ਕਹਿੰਦੀ ਲਾਉਣਾ ਨੀ ਮੈਂ ਦਾਗ ਕੋਈ ਲੋਈ ਵਟਾਉਣ ਤੇ ਦੀ ਦੇ ਉਹਦੀ।
हा गाईज, आता आम्ही पोहोचलोय गांधारी च्या बीच जवळ.
काही नाही,
ते आतमध्ये
पादरी आहे.
यो गंधारीचा ब्रिज नाही
नवीन रस्ता बनवले, तिकडे आहो मी. तुम्ही बघू शकता नवीन रस्ता. यो इकडनं जात टीटवाल्याला, पण अजून रस्ता पुढे बनलेला नाही आहे, या अर्ध्यापर्यंतच आहे.
ते पण चिंबोरी पकडतात, ते चिंबोरी पकडतात.
नीट, अं, ते मोठे बघता असं वाटतं पंक्चर झाली तर बघ, भरले बघ भरा पिकी दाखव.
ते
परत निघालो परत. इथं आम्हाला आला कंटाळा.
चाललो घरी घरी घरी.
आता घ- घरी नाही चाललो, लगेच नाही घरात जाणार, आता संध्याकाळी घरी जाईन. थोडा इथं तुम्हाला पाणी दाखवतो किती पुरं आले. साईडला गाडी लावतो. गाईज, तुम्ही बघू शकता किती पाणी भरले, पुरं आले,
कुठे एवढा पाणी आहे रे? जास्त नाही झाले.
एवढा नाही पण भरलेलं आहे. पूर आला तर तिथपर्यंत लागलं.
फुल पाणी भरले फुल.
म्हणजे तो संपतो नाही तिथून येऊ.
गाईज, तुम्हाला दाखवला मी किती भरलेली आहे, बघा पाणी भरलेलं आहे. आता मी टाकतो त्याच्यात उडी, तुम्ही आता बघा मी टाकतो उडी. बघा गाईज, झाडं बिडं सगळी बुडलेली आहेत. हे ता- ताडाचं झाड बुडलंय सगळा, नारळाचा इकडे बघा किती किती कचरा जमा झालेला आहे. हे पूर्ण असा रस्ता आहे हो, पण ते झाडं बघा, झाडं इथपर्यंत आहे, म्हणजे समजून जाता तुम्ही की इथपर्यंत रस्ता आहे. हे झाडे आहेत ना मध्ये, इथपर्यंत रस्ता आहे हो. एवढं पाणी वरती आलेलं आहे. तर अजून थोडा पाऊस पडला तर अजून वरती येईल पाणी भरपूर, असा असा भरून जाईल असा साईड बीट अख्खी पूर येईल लगेच. बाकी या बिल्डिंगी बिल्डिंगी सगळ्या ओढून जातील. या आता बनवल्यात मध्येच रस्ता, अं, रस्त्यात अं, खाडीच्या बाजूलाच बिल्डिंग बनवले, ती काय पुरं आल्यावरती राहणार नाही, ती पण ओढून जाणार आहे आज ना उद्या. चला आता आम्ही जातो दुसऱ्या स्पॉटवर.
तुम्ही राहा कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो पुढचा स्पॉट.
तर आता आपण गांधारी ब्रिजवर पोहोचलेलो आहे आणि त्याला क्रॉस करतोय. इथे पण तुम्ही बघू शकता किती प- खाडीला पूर आलेला आहे.
हे बघ इकडे दाखव, बघ घाण बंद बघ. थांबू का थांबू का?
एवढं कॅप्चर नाही होत रे गाडीतनं. थांबव इथं कशी थांबवता येईल? नाही ट्रॅफिक होईल.
नाही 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 येणार.
जो गांधारचा ब्रिज आहे सांगा ना
बाबा बघ
बोललो ना अजून केवढा बोलायचं.
काही लोकांना. आता आम्ही होतो होतो त्या ब्रिज राहतो तो तो ब्रिज दाखव ना. आता तो समोर ब्रिज आहे ना,
आता तो समोर आपला तुम्हाला दिसत असेल तर त्या ब्रिजवर आधी होतो आम्ही, तिकडनं पुन्हा यू टर्न मारून इकडनं आलोय.
सिगरेट पेटू नको गाडी ना.
ना कहीं भी बोलते हैं.
चालू केले का पण कट कर.
तू इसके साथ मत रे रे, ये पागल कर देगा रे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आम्ही आलोय पिसा डॅमवर. ह्यो पिसा डॅमचा ब्रिज आहे हो.
तो ड्रायव्हर है की हजाम है.
तो डॅम बाजूला येतं, तुम्हाला दाखवतो पुढे.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
बाबा डॅम सोडले पाणी बघ,
हा डॅम सोडले पाणी बघ दाखव बघ. इथं कोपरा दाखव ना, इकडे कोपरा दाखव.
बघ इथं पाणी बघ.
बघ ही भिंत आहे का डॅमची?
हम्म
तर आपली गाडी जात आहे, ही डॅमची भिंत आहे.
कवरा बी पवणारा असून दे,
तेच बघत होतो आम्ही, दरवाजे खोललेले आहेत का नाही.
दरवाजा खोल्यात बघू ना आपण पुढे गेल्यावर ते दिसेल तुम्हाला.
या पाण्यात पोहू शकतो लव आपण.
हट नाही पाहू शकत.
ना आपण पुढे जाऊ.
किती बी पवणारा असू हा
दगडात ना खालती, दगडात नाही, दगड आहेत खालती.
सांगता आता आपण या पाण्यात पोहू शकतो आपण.
आपण पोहू शकतो पण आपण पुढे जाऊ जरा,
नाही पाहू शकत.
हा, अरे पोवायचा नाहीच, पण आम्ही सांगता असं या पाण्यात आपण पोहू शकतो.
जरा पुढे जाऊ आपण.
एवढा फास्ट नाही आहे पाणी.
हम्म
बोलला असा नाही भाई, पाहून बघले म्हणून पका गेला.
नुसता पैसा नुसता पैसा.
कवरा पैसा
त्या साईडला बघ, त्या साईडला लेफ्ट साईडला ना पिसा डॅम आहे.
इंडिया में इतना पैसा है ना, इंडिया वासी का गरीबी मिट सकता है, लेकिन ये देते नहीं ना.
डॅम दिसतंय का तुम्हाला गाईज?
ते बघा डॅमची भिंत.
बाहेर निघून दाखव, बाहेर निघ ना.
उतरू मोन्या.
गाईज बघू शकता ती ऑफिस आहे. काय त्रास वगैरे झाला तर तिथं सिग्नल भेटतो. मग हे डॅम सोड, डायरेक्ट सोड.
नाही रे, डॅमची भिंत नाही.
इथपर्यंत आले पाणी बघ.
मोबाईल मध्ये एवढा कॅच नाही होत रे, पण पाईपलाईनच दिसतात.
हेच पाणी पियाला येते का आपल्याला?
हा
हे बघ फिल्टरेशन प्लांट,
फिल्टर आहे हो, फिल्टर आहे.
आवाज येतो याचा आपल्याला. हा फिल्टर प्लांट आहे, कंट्रोल रूम.
कधी कधी गाईज इथं डेड बॉडी बी येते, यांना सापडतात, पण ते अख्खी गल्लेले असतात. त्या बॉडीला हात लावला की पाण्यासारखं पडतात.
चला गाईज, आता मी गाडी लावलेली आहे, गाडी लावली.
लॉक खोलले बघ. ह्यो पिसा डॅम आहे. आम्ही आलो पिसा डॅमला.
ब्लॉग चालू.
चालू केले ब्लॉग, बघा तुम्ही पण. पिसा डॅम पक्का पाणी भरलेला, दरवाजे खोललेले आहेत डॅमचे. बघा इथपर्यंत पाणी आले. पाण्यातून जातो आता, थोडा भिजतो पाण्यामध्ये. हा मस्त एकदम ताजा ताजा पाणी. मनू इकडे ये, मनू इकडे येतं पहिले, इकडे बघू चल. पिस्सा डॅम, पिस्सा डॅम बघा बाबा, कडक मध्ये भरले डॅम. पाण्यामध्ये जायचं नाही आपल्याला, कारण की आता लोणावळ्याला नाही का ते वाहून गेले फॅमिली, म्हणून आपल्या पाण्यामध्ये जायचं बघा. पूर्ण पूर्ण डॅम भरलेला आहे.
ते बघा आपले ते दिसत बाजू इथे बघ.
तुम्हाला मी दाखवेल जेव्हा पाणी भरलेला नसतो ना तेव्हा डॅम कसा असतो ना, आता भरल्यानंतर कसा असतो तुम्हाला दाखवतो मी. गाईज डॅम खाली असतो तेव्हा कसा दिसतो आणि भरल्यावर कसा दिसतो. इकडे काय आमची बाय
मासे पकडतोय बा मासे.
पूर्ण भरले, डॅमच्या वरनं पाणी चाललंय. यो डॅम आहे, यो दिसतात ना, यो पूर्ण डॅम आहे. त्या डॅमच्या वरनं पाणी चाललेलं आहे. होय, डॅमच्या वरनं पाणी चाललेलं आहे.
फुल पाणी आहे ना.
हम्म, फुल पाणी एकदम कडक भरले पाणी. लाटा बिटा येतात ते. वाले मच्छी पकडतात ते. काका काय काय भेटलं आतापर्यंत?
हे बघ कोलबी बघ जिवंत.
काय नाही भेटला?
त्याच्या हाताने
हे बघ.
काय भेटलं? कोलबी? हे बघा कोलबी
खा ना, खा ना.
ए मांदिली आहे हे बघ.
भेटले.
हा खा ना अंडी,
मांदेली नाही, कोलबी भरलेली आहे ती, को अंडेमध्ये भरलेली आहे.
अंडी आहे.
हे बघ, मॅन वर्सेस वाईल्ड काही पण खातं, खिरी बिरी सगळं खातो तो. चिखल बघा इथं, चिखलात पाय डुबले माझे. इथं चालू वरती पका चिखल आहे. फॅमिली बिमली आलेली आहे, लहान पोरांना घेऊन बोलू आतमध्ये येऊ नका, इथं खतरा आहे. गाईज बघा किती पाणी भरलेलं आहे, फुल एकदम. कसं येतं बघा, वाहन चालू आहे, वाहन वाहन.
हे पण मी तिथं उभा ना, फक्त तुला यो डॅम दिसला पाहिजे आणि मी दिसला पाहिजे असा समजला का?
हा यो पिसा डॅमचा ब्रिज आहे, यो डॅम आणि यो ब्रिज आहे.
ए तूप तूप तूप
त्या ब्रिजवरनं
हे माणूस आलता पोट बुरला.
तूप.
हा, काही नाही बोरला बिरला काही नको बोलू.
हे तिथे बघू शकता तुम्ही.
हे मासे पकडतात, मासे मासे पकडण्यात आले. तिथं बघा ते एकदम, इथं बघा, इथं ट्यूब आहे, ट्यूब तो तिथल्या जागेवरतीच फिरतोय.
हाताने ठेवणार हिरवा आहे हिरवा
तो काला काला तुम्ही बघू शकता, ब्लॅक ब्लॅक, तो जागेवरतीच फिरतो. म्हणजे समजून जा की तिकडनं कोणी वाहत आला, माणूस पडला तर तो तिथल्या तिथेच घुमेल.
समजलं का कसा करत आहे?
म्हणून या अशा पाण्यात कधीच उतरू नका काहीच, कधीच नाही जायचं अशा पाण्यात. म्हणून आम्ही लांबच आहे बघा, आम्ही लांबच आहे
बहुत तेज हो रहा है.
जास्त पुढे जात नाही. तो ब्रिज आहे, त्या ब्रिज तिकडं उतरतो, मग इकडनं आम्ही खालून असं असं आलो, तुम्हाला दाखवलं ना. हे गाववाले आले आहेत आमचे, पण त्यांना काय मच्छी काय भेटत नाही आहे, नुसतं त्यावेळी पाग मारतात आहे. हे बघा आता यो बघ, यो पाग उचलतंय, काय मासे काय येत नाही आहे बिचारांना, जाम मेहनत करतात आहे. इथे एक गँग आहे, ती एक गँग आहे, तीन गँग आलेले आहेत. याला काय भेटले बघू आपण, काय भेटले का बघतो, मग दाखवतो. ते काय भेटले का? चिंबोरी.
जाऊ दे.
अरे घे चिंबोरी भारी उलट, चिंबोरी भेटले त्यांना काय भेटत बघू आता. चला गाईज, आता आम्ही निघालेलो आहे. आपली गँग आली तिकडे बसले रिक्षावाले गँग, गाणी बोलत आहे, पॉकेट टाईट आहे ते, दारू पिऊन टाईट झालं ना.
बघे टाईट होते दारू पिऊन पिऊन.
आता मी निघालो. आता जरा इथं इथं जरा पाय धुतो,
ये ये
पाय धुतो जरा.
काय टाईट आहे बाबा, टाईट
<laughs> चपला बिपला परतंग गेला. आता आम्ही निघालो, दुसरा स्पॉट आहे का बघतो, नाही तर मग घरच्या घरी.
तुझा बी घरच्या घरी
तर पाय धुतो, चिखलात पाय माखले इथं, एकदम स्वच्छ पाणी. आपली गाडी तिकडे उभी आहे, इनोवा. ब्रिज, इकडनं गाड्या येतात.
पूर्ण तुम्हाला निसर्गाचं दृश्य बघण्यासाठी भेटेल, त्याकरता आम्ही आलेलो आहे खास भुशी डॅम साठी.
हा पिसा डॅम, भुशी डॅम नाही, पिसा डॅम तो.
पिसा डॅम आहे का?
ते आपली गाडी रुद्रा, रुद्राची गाडी. तर आता मी गाडीत बसतो, कुठे जातो कुठे. चला गाई, आता आम्ही निघतोय घरी.
घरी जाण्यासाठी
आमची गँग.
बघू शकता गँग.
तर चला मंडळी, परत भेटूया पुन्हा दुसऱ्या न्यू न्यू व्लॉग मध्ये.
आमच्या नवीन ब्लॉग येण्यासाठी तुम्ही राहा कंटिन्यू. नवीन ब्लॉग आल्यावरती परत बघा तुम्ही आमचे व्हिडिओ.
माझ्याकडं. आणि पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा. Thank you.
Bus, thank you.